नाईक, पूर्वाश्रमाची डॉक्टर प्रगती अमृते. माझ्या कवितेचं नाव आहे कधी कधी रिफ्रेश करावी लागतात नाती. अर्थात उषा परब मॅडमनी मला सांगितलं की ही कविता तुम्ही इथे म्हणा, म्हणून मी म्हणते. कधी कधी रिफ्रेश करावी लागतात नाती, कधी कधी रिफ्रेश करावी लागतात नाती, गृहीत धरली तर उरतात फक्त वेदना आणि आठवणी. गृहीत धरली तर उरतात फक्त वेदना आणि आठवणी. मनातले कोवळे अंकुर ठेवायला लागतात जपून, मनातले कोवळे अंकुर ठेवायला लागतात जपून, अलवार भावनांना ठेवावे लागते नात्यांना बांधून, अलवार भावनांना ठेवावे लागते नात्यांना बांधून. गृहीत धरलेली नाती अलगद जातात निसटून, गृहीत धरलेली नाती अलगद जातात निसटून, नात्यात गुंतलेला माणूस अलगद पडतो ओघळून, नात्यात गुंतलेला माणूस अलगद पडतो ओघळून, आपल्याही नकळत नाते जाते हरवून, आपल्याही नकळत नाते जाते हरवून. आपण अनभिज्ञ, आपण अनभिज्ञ नात्यांची ओंजळ घट्ट पकडून, आपण अनभिज्ञ नात्यांची ओंजळ घट्ट पकडून. नात्यांचा हळवाबंद हुलकावणी जातो देऊन, नात्यांचा हळवाबंद हुलकावणी जातो देऊन, पक्के वाटणारे बुरुजही उद्ध्वस्त होत असतात आतून, पक्के वाटणारे बुरुजही उद्ध्वस्त होत असतात आतून. नात्यांची ओंजळ पेलताच येत नाही कधीकधी, नात्यांची ओंजळ पेलताच येत नाही कधीकधी, हळूहळू ओंजळीतून निसटून जातात नाती, मग हळूहळू ओंजळीतून निसटून जातात नाती. निसटून गेलेल्या नात्यांना जोडण्याचा अट्टहास करत, निसटून गेलेल्या नात्यांना जोडण्याचा अट्टहास करत, दुखावलेल्या स्वच्या वेदना सांभाळत, दुखावलेल्या स्वच्या वेदना सांभाळत जगत राहतो माणूस. का कधी कसे, का कधी कसे उत्तर नसते माहीत. गमावलेले हुकलेले विस्कटलेले नाते, गमावलेले हुकलेले विस्कटलेले नाते दुखावत राहते सतत, दुखावत राहते सतत. नाही विसरता येत त्याला नात्यांचं तुटलेपण, नाही विसरता येत त्याला नात्यांचं तुटलेपण, जपलेल्या विश्वासाला भावनांना गेलेला तडा, जपलेल्या विश्वासाला भावनांना गेलेला तडा, समजावता येत नाही मनाला अलगद सावरताना, समजावता येत नाही मनाला अलगद सावरताना, दुखावलेले रेशीमबंध आयुष्यभर वाहताना, दुखावलेले रेशीमबंध आयुष्यभर वाहताना. म्हणून कधीकधी रिफ्रेश करावी लागतात नाती, म्हणून कधीकधी रिफ्रेश करावी लागतात नाती, गृहीत धरली तर उरतात फक्त वेदना आणि आठवणी, गृहीत धरली तर उरतात फक्त वेदना आणि आठवणी. धन्यवाद.